रामकृष्ण हरी. आज या भागामध्ये आपण तुकाराम महाराजांचा कन्या सासुरासी जाये ह्या अभंगाचा भावार्थ पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया अभंगाला. कन्या सासुरासी जाये मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. चुकलिया माये बाळ हुरुहुरु पाहे, जीवना वेगळी मासोळी तैसा तुका तळमळी. ज्ञानेश्वरांची ओवी आणि तुकारामांची अभंगवाणी लोकमानसात वर्षानुवर्ष नव्हे शतकानुशतके इतकी खोलवर रुजली आहे की तिची चिकित्सा करणं सुद्धा कठीण व्हावं. तुकोबांच्या कोणत्याही अभंगात ते स्वतः आहेत. त्यांच्या आशा आकांक्षा, त्यांच्या भावना आणि त्यांचं सम सु सुखदुःख या अभंगातून व्यक्त होत आहे. तुकोबांची अभंगवाणी ही त्यांची आत्मकहाणी आहे. एक सर्वसाधारण माणूस आपल्या उत्कट भावबळावर अध्यात्माच्या उच्चतम पातळीवर कसा जातो याचं दर्शन या त्यांच्या अभंगातून घडतं. कन्या सासुरासी जाये हा त्यांचा एक आर्त अभंग आहे. तुकोबांची भक्ती त्यांच्या साऱ्या जीवनाला व्यापून उरलेली आहे. परमेश्वरी साक्षात्कारासाठी ते रात्रंदिवस तळमळत राहिले आहेत. एक आर्त विव्हल मनाचे खोल दुःख या अभंगातून प्रगट होत आहे. आता तुकोबा अशा अवस्थेला आलेले आहे की विठ्ठलानं दर्शन दिल्याशिवाय त्यांना कधीच समाधान वाटणार नाही. भक्तांची एकमेव ही इच्छा असते की आपल्याला तो परमात्मा भेटावा, कलावंताच्या बोटांचा स्पर्श व्हावा म्हणून ज्याप्रमाणे वीणेच्या तारा अंतर्बाह्य उत्सुक झालेल्या असतात त्याप्रमाणे तुकोबांच्या रक्ताचा प्रत्येक थेंब ईश्वर दर्शनासाठी व्याकुळ झालेला आहे. ते विठ्ठलाची प्रार्थना करतात, हे विठ्ठला, केव्हा भेटणार आहेस? सासरी निघालेली कन्या पुन्हा पुन्हा आपल्या माहेराकडं व्याकुळ दृष्टीने पाहते आणि तीच व्याकुळता मला वाटत आहे. तुझ्या चिंतनानं माझं मन आणि जीवन भारून गेलं आहे. तुला डोळाभर पाहावं, तुला क्षेमालिंगन द्यावं यासाठी मी उत्कंठित झालो आहे. चुकलेले मूल आपल्या आईला शोधण्यासाठी सैरभैर होते. आई भेटत नाही म्हणून ते पाहून निराश होऊन रडू लागते. आईशिवाय त्याला काहीच सुचत नाही, कारण आपली माय हाच आपला जीवनाचा एकमेव आधार आहे हे त्याला समजलेले असते. आणि त्यामुळं भांबावलेलं, धीर सुटलेलं ते मूल सगळीकडे हुरुहुरू पाहू लागतं. तशी माझी अवस्था झाली आहे. पाण्या वाचून तडफडणाऱ्या माशाप्रमाणेच मी अत्यंत अव अस्वस्थ झालो आहे. माझी तळमळ विठ्ठला तुला दिसत नाही का?
तुकोबांच्या या अभंगात त्यांच्या भक्तिमय अंतरंगाचं, त्यांच्या वेदनेचं जे तीव्र दर्शन घडतं ते या अभंगाचं खरं सामर्थ्य आहे. तुकोबांचे शब्द साधे आहेत, पण त्यामुळेच हे साधे शब्द सरळ जाऊन वाचकांच्या हृदयाला भिडतात, त्यांच्या मनाला दंश करतात. हृदयाला भिडणारे परिणामकारक शब्द म्हणजेच साहित्य. काव्य म्हणजे शब्दांचा खेळ नव्हे. काव्यात कवीच्या भावना झंकारून उठल्या आहेत आणि ती आपली सुखदुःखे सहजपणे सांगत आहेत असं आपल्याला वाटलं पाहिजे. संत तुकोबा हे एकाच वेळी स्वतःशी, विठ्ठलाशी आणि वाचकांशी मोकळेपणानं बोलतात. सासरी जाणारी कन्या, चुकलेलं मूल आणि पाण्याविना तडफडणारी मासोळी या तीन अर्थपूर्ण प्रतिमा आपल्या अभंगात त्यांनी सहज गुंफल्या. त्यामुळे तुकोबांचं मानसिक दुःख परिणामकारक रीतीनं साकार होऊ शकलं. यापुढे जाऊन मी असं म्हणेल की हे दुःख एकट्या तुकोबांचं राहत नाही, ते तुमचं, माझं आणि सर्वांचं होऊन जातं. आपल्या मनाची तार तुकारामांच्या मनाशी जुळते. भक्तीचा हा अभंग काव्यदृष् काव्यदृष्ट्या नितांत सुंदर आहे. साध्या सुलभ शब्दातून आपली दुःख भावना समूर्त करू शकणारा हा अभंग तुकोबांच्या मनस्थितीवर स्वच्छ प्रकाश टाकणारा आहे. ज्या विठ्ठलाचा ध्यास या भक्तानं घेतला आहे त्याची उराउरी भेट व्हावी, त्याची प्रत्यक्ष मूर्ती आपल्या नेत्रात साठवावी, साऱ्या गात्रांनी त्याला टिपून घ्यावं आणि या परमभक्ताला दुसरं काहीही नको. मोक्ष तुमचा देवा, तुम्ही दुर्लभ तो ठेवा, मज भक्तीची आवडी, तुका म्हणे भेटी पुरे एकेची शेवटी. हे ते सावळे परब्रह्म भेटलं की जीवन कृतार्थ झालं, दुसरी कसलीच इच्छा नाही. तुकोबांची भावस्पंदन समूर्त करणारा हा अभंग काव्यात्मकदृष्ट्याही रमणीय आहे. कन्या सासुरासी जाये आपल्या डोळ्यात अश्रू उभे करू शकते. म्हणजेच our sweetest songs are those that tell us the saddest thought. हे वचन सार्थ वाटतं. अश्रूंनी भिजलेला हा अभंग मराठी काव्यात खरंच अभंग आहे, यात काही संशय नाही. रामकृष्ण हरी. अशाच पुढ नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.